मयूर आहे कर मयूर. हा, याचा कारखाना आहे, म्हणजे याचे चार
चार दिवस अजून झोपलो नाही मी.
अरे बापरे.
बापरे, हे बघा चार दिवस झाले अजून झोपले नाही, दिवस रात्र काम चालू आहे. हे बघा ते किती सुंदर आखणी करतात काका. जय महाराष्ट्र मित्रांनो, कसे आहेत?
जय महाराष्ट्र मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना?
मजेत ना? मजेत असायलाच पाहिजे.
मजेत असायलाच पाहिजे.
स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण थोडा लेट, सकाळी नाही संध्याकाळी ब्लॉग शूट करणार आहे, कारण की नेहाचा फ्रेंड आहे मयूर म्हणून, तर त्याचा गणपतीचा कारखाना आहे. भरपूर वर्ष झाले त्यांचा कारखाना आहे, एक किती तीस तीस वर्ष असेल, तीस पस्तीस वर्ष काहीतरी कारखाना आहे त्यांचा.
हा, तीस वर्ष झाले.
तर तो आमच्या मागे लागलेला की बोलतो किरण माझ्या कारखान्याचा शूट घे, कारण की मोठ्या मोठ्या मूर्त्या आहेत आणि सुंदर सुंदर बाप्पा आहेत, खूप छान मूर्त्या आहेत.
आणि खूप छान छान आहेत, खूप छान मूर्ती आहेत.
आणि आम्ही जेव्हा म्हणजे मूर्ती नुकतीच बनवून झालेली तेव्हा आम्ही बघितलेल्या आहे, आणि आता तर कलर झाले आहेत तर एवढ्या सुंदर दिसत आहेत काय विचारू शकतो.
हा,
तुम्ही बघालच पुढे, तुम्हाला दाखवायच्याच आहेत. आणि छोट्या छोट्या घरगुती मूर्त्या पण खूप सुंदर झालेल्या आहेत. तुम्हाला दाखवतो कुठे कारखाना आणि काय सर्व तुम्हाला डिटेल्स सांगतो. आणि तुम्ही पुढच्या वर्षी जे कल्याणला राहत असाल तर त्यांनी नक्की त्यांच्याकडे बुकिंग करा, सर्व डिटेल्स चेक नक्की व्हिजिट करा, नक्की व्हिजिट करा.
आणि एकदा व्हिजिट करा, जरी बुकिंग नसेल करत तरी एकदा व्हिजिट करा त्यांच्याकडे.
मी खाली ॲड्रेस आणि नंबर वगैरे टाकेलच.
हा,
तर चला आता आपण जाऊया त्यांच्या कारखान्यात आणि तुम्ही बघा. चला, अख्खा भिजलो नाही आम्ही, अख्खा
चलो. घराच्या बाहेर निघालो आणि असा धो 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 पाऊस, फुल स्ट्रगल करत आम्ही चाललोय.
एवढा स्ट्रगल आम्ही करत चाललोय. पावसाचं पाणी, एवढा जोरात पाऊस चाललोय, भिजत भिजत चाललोय फक्त तुमच्यासाठी एक ब्लॉग साठी आणि तुम्हाला गणपतीचा कारखाना कसा असतो दाखवायसाठी, त्याच्या मागची मेहनत, एक दोन दिवसाआधीची मेहनत, ते नाईट वगैरे सगळं त्यांचं असतं चालू. खूप दमतात बिचारे. चला तुम्हाला दाखवतो,
जस्ट आता आपण कारखान्यावर पोहोचलोय. पाऊस आहे त्याच्यामुळे मयूर काय आपल्याला दिसला नाही, थोड्या वेळाने दिसेल, तो बाहेर गेलाय. अं, आता आपण सगळ्या मूर्त्या बघूया. खूप छान छान मूर्त्या आहेत. अं, एक एक मूर्ती आपण बघायला स्टार्ट करूया.
चला आपण मूर्त्या बघून घेऊया. खूप छान छान मूर्ती आहे ही, तुम्हाला पूर्ण मूर्ती दाखवतो. आणि आखणी तर एकदम सुंदर केली आहे बघा, डिटेलिंग बघा आखणीची, एकदम सुंदर आखणी केली. आणि तुम्हाला काका पण दाखवतो, मयूरचे काकाच आहेत, ते आखणी करतात. आणि तुम्हाला बघा अजून फिनिशिंगचं काम चाललंय सध्या पोरं करतात.
हे बघा, ही पण खूप छान मूर्ती बनवली आहे.
ही पण मूर्ती छान आहे. तुम्हाला सर्व डिटेल डिटेल मध्ये दाखवतो, थांबा तुम्हाला सर्व तुम्हाला मूर्ती दाखवतो.
आणि आणि सर्वात सर्वात छान आणि जास्तीत जास्त एक मूर्ती आहे ती त्यांनी जास्त ऑर्डर केलेली आहे खूप लोकांनी, ती पण दाखव.
आता हे बघा, आणि ती खूप लोकांना आवडली. तुम्हाला तुम्हाला मागे दिसत असेल ना, याच्या मागे या दोन मूर्त्या आहेत आणि अजून इकडे पण आहेत.
हा, ती पण तुम्हाला दाखव.
हे बघा इथे पण एक आहे, तुम्हाला दाखवतो.
बरोबर, ही वाली.
भरपूर आहे, तुम्हाला दाखवतो. मागे चिंतामणी पण आहे आपला गेल्या वर्षीचा, तुम्हाला दाखवतो. सगळ्या मूर्त्या दाखवतोय बघा, भरपूर मूर्त्या आहेत. काका आखणी करतायत, ते काका आहेत मयूरचे, तुम्हाला दाखवतो पुढे. चला, हे बघा आता किती सुंदर आखणी करतात काका, सुंदर आहे, मस्त आखणी चालू आहे. मूर्ती पण दाखवतो तुम्हाला, पूर्ण दाखवतो सर्व व्यवस्थित. मस्त छान मूर्ती आहे. डिटेलिंग बघा सर्व आखणी या आपले मयूर आहे ना, त्यांचे काका आहेत, त्यांनी केलेले आहे. सर्व जेवढे पण मूर्त्या आहेत ना सगळ्यांची आखणी त्यांनीच केलेली आहे. तुम्हाला दाखवतो एक.
आली.
<laughs> हे बघा आज फिनिशिंगचं काम चालू आहे पूर्ण. भाऊ आपला कलर करतोय. व्हाईट आहे पूर्ण आपली विठ्ठलाच्या याच्या- तुकारामांच्या याच्यात आहे पूर्ण मूर्ती. आणि सगळे वारकरी आपले, हे बघा सगळे वारकरी आहेत हे बघा. आणि हीच मूर्त सर्वात जास्त त्यांनी बुकिंग घेतलेली आहे. तुमच्या मागे एक दुसरा कलर मध्ये दिसत असेल त्या साईडला, आणि ही एक आहे आणि ही एक आहे आणि अजून ते काका एक करतात. बघा, सुंदर मूर्ती आहे, तुम्हाला दाखवतो सगळ्या. ही बघा एक शंकराच्या अवतारात मूर्ती आहे, एकदम सुंदर मूर्ती आहे. पाव बाहेर पाऊस पण आहे त्याच्यामुळे आवाज जरा कमी येईल, त्याला समजून घ्या. आणि तुम्ही मूर्तीचं वर्क बघा आणि डिटेलिंग बघा, कलर एकदम सुंदर आहे. सगळ्यात भारी मला आवडणारी मूर्ती हीच आहे, ही आणि ही एक मूर्ती. डिटेलिंग बघा, आप- तुम्हाला दाखवतो. फायनल फिनिशिंग चालू आहे, टचअप चालू आहे आता, कारण की उद्याचा दिवस आहे लास्ट, त्याच्यामुळे.
कारखान्यात तुम्ही मयूरच्या कारखान्यात बघा, मेहनत चालू आहे खूप. बाबा, किती दिवसापासून आपली मेहनत चालू आहे इथे? किती दिवस दिवसापासून तुम्ही इथे दिवस रात्र मेहनत करताय?
तर मी एक महिना तर इथेच आहे. तसे कामाला झाले तीन ते चार महिने झालेत.
आणि आपल्या मूर्त्या कुठपर्यंत जातात आपल्या अशा कल्याणमध्ये की कल्याणच्या बाहेर पण जातात आपल्या?
कल्याणच्या बाहेर पूर्ण महाराष्ट्र.
आणि खूप सुंदर मूर्त्या आहेत आणि डिटेलिंग चालू आहे, आता फिनिशिंग चालू आहे. आणि तू किती वर दिव- वर्षापासून इथे येतोय कारखान्यात?
मी कमसे कम आता चार ते पाच वर्ष झाले हे कारखान्यात आहे.
आणि तुला आवड कशी निर्माण झाली आपली कामाची?
आवड तशी माझं कमसे कम आता या कामात ना दहा ते बारा वर्ष झाले. लहानपणापासून आवड होती. मी काकाच्या जोडीला जातो, काम कसं करतात कसं नाही, ते आवड लागली तर आता आवड लागूनच गेली.
बापाचं काम आहे आपलं, एकदम व्हायलाच पाहिजे चांगलं.
हा ते
चा- त्यांना आपण जास्त डिस्टर्ब नाही करूया. त्यांच्याकडे आजचा दिवस आहे आणि एक उद्याचा दिवस आहे, कारण की क-
आता किती चार दिवस झाले ना, चार दिवस अजून झोपलो नाही आम्ही.
चार
अरे बापरे.
बापरे, बघा चार दिवस झाले अजून झोपले नाही, दिवस रात्र काम चालू आहे. असे हा दादा पण आहे, हा पण आहे, दिवस रात्र झोपलेले नाहीत, चार दिवस झाले मेहनत चालू आहे.
ते डोळे सुजले.
<laughs> झोप नाही काय नाही, आणि पण काम चालू आहे, कारण की सर्वांच्या घरी गणपती बाप्पा पोचला पाहिजे आपला.
आम्हाला गणपतींचा नाही, आम्हाला आशीर्वाद याचा आहे. कारण चार दिवस झाले कोणाच्या तोंडावर अजून झोप दिसत नाही, त्याला आम्हाला काही वाटत नाही.
म्हणजे बरोबर, झोप नाही, बरोबर आहे. बापाची कृपा आहे आपल्या की आपल्या
हा नाही कामा करून पण एवढी आता एवढे मोठे मोठे क- काम आहेत गणपती, काम कसं होत आहे हे आम्हाला माहित नाही.
मग बरोबर,
झोप लागत नाही पोरांना, हे आम्हाला जरा वाटलं काहीतरी आहे, कृपा आहे.
बापाची कृपा आहे आपल्यावर, त्याच्यामुळे बाकी काहीच नाही. तो आहे म्हणून आपण घडवतोय आणि त्यांच्यामुळे चाललेलं आहे सर्व.
हम्म.
चला, तुम्ही डिस्टर्ब नाही करत, तुम्ही काम करा, आम्ही सर्व मूर्ती दाखवतो.
नाही नाही
चला बघा इकडे पण दादा करतोय आपला फिनिशिंगचं काम. त्या मागे आलेलो तेव्हा पूर्ण व्हाईट होत्या, आता कलर झालेला आहे तर एकदम सुंदर दिसत आहेत. चला आपण काम करू द्या, आपण आतमध्ये जाऊया, छोट्या मूर्त्या बघूया. चला
ते
बाबा साडेबारा झालं भाई, मजाक नाही करतो ना. हो ना, आईचा मंगूर तुका.
ही मूर्ती तर बघा एकदम जबरदस्त मूर्ती. इथे महाराजांची मूर्ती येणार आहे. आणि बघा आपलं हिंदवी स्वराज्याचं ते लिहिलेलं आहे तिथे, हे हिंदवी स्वराज्य. आता दिसत नाही तुम्हाला, कारण की मला पण तिकडे जाता येत नाही, कारण की समोर पण बाप्पाच आहेत, जागा कमी आहे, त्या हिशोबाने जसं जमेल तसं करूया. बघा सुंदर मूर्ती आहे, छान आहे, मागे प्रभाव पण एकदम मस्त आहे, डिटेल. आणि यांचा जेवायचा टाइम झालाय पोरांचा, आपण त्यांना थांबवलेलं. काय बोलते नेहा?
खूप छान मूर्त्या आहेत आणि खूप त्यांनी खूप मेहनत केली आहे एवढ्या दिवसापासून. आणि मेन म्हणजे त्या ह्या कारखान्यात एक गोष्ट आहे की हे जेवढे पण पोरं काम करतात ना, कोणीच घरी जात नाही. सगळेजण इकडेच राहतात, इकडेच खातात, इकडेच सगळं त्यांचं चालू आहे. असं आहे.
एकदम मेहनत खूप आहे. चला आता आपण पण जाऊया. ही मूर्ती तर खूपच सुंदर आहे, मला तर खूप आवडली. तुम्ही कमेंटमध्ये सांगा ही आणि ही एक मूर्ती, तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कुठली मूर्ती आवडली.
आम्ही सेकंड
आमच्या हिशोबाने या दोन्ही मूर्ती आम्हाला खूप आवडल्यात, तुम्ही सांगा तुमच्या हिशोबाने आणि कमेंट करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया. हे बघा किती मूर्ती आहेत, सगळ्या मंडळांच्या मूर्त्या आहेत. हे बघा, ही एक दगडूशेठ आहे, ही एक आहे, ही एक मूर्ती आहे, ही हे बघा.
जाम शिकणं भेटणार आहे.
हा बघा आलाय मयूर, आलाय करता धरता मयूर, करता धरता.
मेन कारखान्याचा करता धरता.
हा आमचा मित्र आहे, हा आमचा मित्र आहे.
कोण नाही, कोण कोण नाही.
सगळ्यांना जेवण आणायला गेलेला, सगळ्यांना पोरांना जेवण आणायला गेला. आम्हाला लाजतो, जाम लाजतो बघा, एवढा लाजतो ना काय सांगू तुम्हाला, येतच नाही व्हिडिओ मध्ये.
Bye bye.
याचे पप्पा पण आहेत आतमध्ये आणि बहीण पण आहे, सगळेच आहेत. म्हणजे यांची फॅमिलीमध्ये काय नाही, सर्वच आहेत, सगळे मदतीला आलेत.
सगळेजण फॅमिली मधले आलेत त्याच्यात.
आणि असंच पाहिजे की सगळ्यांनी मदतीला यायला पाहिजे आणि सगळे अशा टायमाला येणं गरजेचंच आहे.
हा. हम्म.
याच्यावरनं कळतं की सहकुटुंब. हे बघा मयूर, आहे कर मयूर.
हाय हाय.
हा याचा कारखाना आहे, म्हणजे याचे वडील मूर्तिकार आहेत. मयूर काय बोलशील?
काय नाही.
गणपतीची धावपळ <laughs> लाजतो तो बोलायला. आणि बघा सुंदर मूर्ती आहेत.
एवढं जागा नको घेऊ बाबा.
आता जागा नाही तिथे जायला, इकडे जायला जागा नाहीत, जवळजवळ ठेवल्या आहेत. तर तुम्हाला असं लांबून दाखवतो. तसे मी शॉर्ट्स घेतले, तुम्ही बघितलं असेल. आणि मी का नाही दिसत आहे कारण की मी भिजलोय पूर्ण.
हा चालू चमकी मारत नाही म्हणून. आम्ही एवढं करून देतो एका पैशामध्ये. जास्त असं पाहिजे तर पैसे द्या.
हे बघा या साईडला सेम मूर्ती आहेत. ही एक मूर्ती आहे बघा, लिटरली ही झाकून ठेवले, तुम्हाला दाखवतो थोड्या वेळाने.
ओरिजिनल पाहिजे द्या पैसे.
ही आणि एक मूर्ती झाकून ठेवली, नंतर दाखवतो तुम्हाला. चला
बाहेरच्या मूर्त्या आता तुम्ही बघितल्या, खूप मोठ्या मोठ्या आणि खूप सुंदर खूप सुंदर मूर्त्या बघितल्या. आता आपण छोट्या मूर्त्या बघू.
जोरात बोल.
आता आपण छोट्या मूर्त्यांचं बघूया कसं डेकोरेशन वगैरे केलंय किंवा काय काय आहेत आणि खूप आकर्षक मूर्त्या आहेत. आपण एक एक चालू करूया बघायला.
हे बघा, एकदम सुंदर सुंदर मूर्त्या आहेत.
आणि आणि जशी मगाशी आपण बोललो तशी त्या पाच ज्या मूर्त्या होत्या ना मोठ्या, त्याच्यामधूनच छोटी पण मूर्ती आहे.
तुकारामांच्या अवतारात मूर्ती आहे छोटी, ती पण तुम्हाला दाखवतो.
हा, ती पण दाखवूया. हे बघ.
सुंदर मूर्ती आहे, ती पण दाखवतो. आणि हे बघा, हे असे घरगुती गणपती आहे बघा, मस्त असं सजवलेलं आहे पूर्ण, असं पेशाव आहे, फेटा वगैरे मस्त. आणि इथे सर्व डिटेलिंग होते. तुम्हाला डायमंड वर पाहिजे डायमंड वर पण आहे, असं धोतर पाहिजे तर शेला वगैरे तो सगळं तुम्हाला भेटणार इथे. बघा, वेगवेगळ्या मूर्त्या आहेत इथे. बघा, वेगळा अवतार आहे, विठ्ठलाच्या रूपात आहे. हे बघा, इकडे पण आहे. अजून या साईडला पण कारखाना आहे बघा इकडे, पण इकडे सगळे जेवतायत म्हणून आपण तिकडे नंतर जाऊया. चला आपण इकडे बघून घेऊया सगळं. हे बघा, हे बघा दगडूशेठ, बाहेर पण एक तुम्ही बघितली, ही पण एक आहे. आणि दगडूशेठला जेवढं सिम्पल वर्क असेल ना, हे बघा तुम्हाला तुम्हाला बोललो जी मूर्ती आहे बघा, ही सुंदर मूर्ती आहे, चार फुटाची मूर्ती आहे I think so, साडेतीन चार फुटाची आहे बघा. सेम अवतार आहे. घरगुती गणपती पण आहे मूर्ती आहे आणि त्या मूर्त्या पण आहे. हे बघा, तुम्हाला आता दाखवतो सगळ्या. हे बघा, सगळीकडे असा पसारा आहे, मूर्त्याच मूर्त्या तुम्हाला दिसताय सर्वीकडे. हे बघा, या साईडला पण आहे, या साईडला हे एक मध्ये सर्वांचं फिनिशिंगचं काम बाकी आहे थोडं थोडंसं, म्हणजे जास्त नाही, कारण की हे दोन दिवस एक दिवस आधीच मूर्त्या रेडी असतात सगळ्यांच्या. हे बघा, या साईडला पण आहेत, या साईडला काम चालू आहे थोडंसं. बघा, इकडे एक आहे, थोड्या थोड्या मूर्त्या बाकी आहेत, थोडंसं टचअप बाकी आहे. चला आता आपण जाऊया थोडंसं आतमध्ये पण बघूया काय काय अजून त्या. हे बघा, आपण आत- आता आपण त्या साईडून आलो आणि हा बघा इकडे पण आहे. इथे सगळं पॅक केलं म्हणून जास्त काय दाखवत नाही, सगळं पॅकिंग केलेलं आहे बघा. मयूर पण जेवतोय. आणि बघा, आणि हे सगळे नंबर लावलेत, ह्याच्या मागे अजून दोन मूर्त्या, म्हणजे उद्या गाई नको कोणी आलं तरी घ्यायला. हे बघा, सुंदर मूर्त्या आहेत. चला आता आपण निघूया इकडनं, कारण की मला पण जायचं एक ठिकाणी. चला, हे मयूरचे पप्पा आहेत आणि हे पूर्ण मूर्तिकार आहेत, हे आपले पूर्ण कारखाना सांभाळतात. काका, आपल्या इकडचा ऍड्रेस आणि इकडे लोकांनी कसं यायचं तुमच्याकडे आपला ब्लॉग बघून?
आपला कारखाना आहे ठाणगेवाडी, अ, ठाणगेवाडी रिक्षा स्टँड अलिफटार अलिफटार बिल्डिंगच्या बाजूला आहे. इथे येण्याचं ठिकाण म्हणजे कसं, तुम्ही दोन्हीकडनं येऊ शकता. ठाणगेवाडीतून पण येऊ शकता, बिर्ला कॉलेजच्या मार्गाने देखील येऊ शकता.
बरोबर.
बिर्ला कॉलेजच्या मार्गाने म्हणजे कसं, बिर्ला कॉलेजचा जो सरळ रस्ता येतो कोकण वसाच्या बाजूने, त्या मार्गे आलात डायरेक्ट श्री महाडिक बिल्डिंग आहे, तिथे आपला कारखाना आहे. नंतर सिंडिकेट मार्गे तुम्ही आलात ठाणकेवाडी रिक्षा स्टँड आहे, तिथे उतरला तिथे बाजूला पाठीमागेच आपला कारखाना आहे. तिथे तुम्ही येऊन तुम्हाला जे हवी ती मूर्तीची ऑर्डर देऊ शकता.
आणि एकदम सुंदर मूर्ती असतात, जसे पाहिजे तुम्ही तशी मूर्ती, तुम्ही जसं बोलेल कस्टमाइज पण बनवून देता, मातीची किंवा आपली पीओपीची.
हा, तुम्ही सांगाल त्याप्रमाणे तुम्हाला ऑर्डर करून देतो आम्ही. मातीची तुम्ही जसे फोटो द्याल फोटोप्रमाणे ऑर्डर करून देतो आम्ही तुम्हाला. जसं तुम्हाला सजावट हवी असेल, तुम्हाला वेल्वेट, त्यानंतर जरीचं काम जे हवं असेल, त्यामुळे रंगरंगोटी जशी हवी असेल तशी आम्ही तुम्हाला तुमच्या मनपसंतीप्रमाणे करून देतो.
आणि आपलं किती वर्ष झाले आपण इकडे कारखाना आहे आपल्या इकडे?
तर जवळजवळ आमच्या कारखाना इथे पस्तीस वर्ष झालेली आहेत आणि ह्याच एरियामध्ये झाले. जसं आमचा कारखाना आम्ही ओपनिंग केला, सुरू केला, एक छोटा कारखाना होता त्यावेळेस सुरुवातीला आमचे पन्नास साठ गणपती जात होते.
हम्म.
आता जवळजवळ आपल्या कारखान्यामध्ये हजारच्या आसपास गणपती जातात आपले. त्यामध्ये मंडळाचे देखील मोठे मोठे गणपती असतात, लहानपासून ते मोठ्या मूर्त्यापर्यंत आठ नऊ बारा फुटापर्यंत असे मूर्ती आपले असतात साधारण.
आणि एकदम सुबक मूर्ती आहेत, आम्ही बघितले आता आणि खूप छान वाटलं तुमच्या कारखान्यात येऊन. असंच सपोर्ट राहू द्या आणि नक्की येऊ परत पुढच्या वर्षी. चला गणपती बाप्पा.
मोरया.
चला.